श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy with Shital Gunjal. सगळ्यांना शुभ सकाळ. आज सकाळ सकाळ पुरणपोळ्याचा स्वयंपाक चालू आहे आणि माझ्या जाऊबाईंनी ना पुरण वाटायला घेतलं होतं. काही पाट्या वाटत होत्या तर काही चाळणीने, कारण की जास्त पुरण होतं, सवासणी होत्या, काहींच्या घरात भजे काढायचं काम चाललं होतं. ज्याच्या त्याच्या परी सगळेजण काम उरकत होते, कारण की दहाच्या आत गण सवासणी जेवू घालायच्या होत्या. खंडोबाचे गण जेवू घालतात आणि म्हाळसा बानूच्या सवासणी जेवू घालतात, त्याच्यामुळे दहा वाजत आले होते आणि आता आम्ही निवद पण भरीत होतो, जेणेकरून मग दहाच्या आत हे ना सवासणी जेवू घालायच्या होत्या आणि गण पण जेवू घालायचे होते. पाच जण गण जेवू घालतात आणि सात किंवा पाच सवासणी पण जेवू घालतात, पण आम्ही जास्त करून सगळ्यांना सांगितलं होतं.
हर महादेव चिंतामणी मोरे, सदानंदाचा एक कोट. त्या भंडार लावा सगळेजण. म्हणजे काय आहे? पुढे या.
हे थांब तरी घालते जरा.
या. सदानंदाचा एक कोट. बोल तुम्ही हर हर महादेव चिंतामणी यांचा उदीर्घाचा मला बोल तुम्ही बोल तुम्ही हर हर महादेव चिंतामणी यांचा उदीर्घाचा मला बोल तुम्ही.
जास्त करून रविवारीच गण घातले जातात. हा लग्नाचा सीझन आहे, त्याच्यामुळे ना मंगळवारचं शुक्रवारचं पण गण घालतात. पण सगळ्यांचं म्हणणं की खंडोबाचा वार रविवार आहे, त्याच्यामुळे ना मग सगळेजण जास्त करून रविवारीच गण घालतात. आता आम्ही नवीन देव केले होते, त्यामुळे आता देवांची पण पूजा चाललेली होती. घरात पहिले अकरा देव होते आणि आता असं म्हणतात की डबल डबल देव ठेवायचे नाही, त्याच्यामुळे नवीन देव बनवलेले होते आणि आता देवांची पण पूजा करून झाली. काकांनी परत तळी भरली होती.
जे लग्न
झालेले पुरुष आहेत त्यांना गण म्हणतात आणि ते जेवायला बोलवले जातात. पाच जणांना जे कुंकवाचा गंध लावला जातो आणि सर्रास सगळ्यांना आहे ना जेवायला बोलावतात. काही जण पाच जण जेवू घालतात, तर काही जण सर्रास जेवढे जण आपले भावकी आहे त्यांना पण बोलावतात. आम्ही सर्व भावकी आणि बाजूचे जे शेजारी आहेत त्यांना पण बोलावलेलं होतं. या निमित्ताने सगळ्याजणी आमच्या इथं आल्या आणि सगळ्यांनी एकत्र जेवण केले. सवासणीचं का निमित्त होईना, पण सगळ्या एकत्र आलेल्या होत्या. तुम्हाला जर माझी जर्नी पाहायची असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करत जा. श्री स्वामी समर्थ.